नंबर भेटलेला आहे आपल्याला खेकडा. हा बघा,
नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आपण परत एकदा होळ्यामध्ये आलो आहे. तर आपल्यासोबत मामासुद्धा आला आणि मागे असं बघू शकतो मी होळा आहे आपला. आणि आज आपण घरी घेऊन आलो. हे बघा, घर बनवलं आपण एक, हे बघा खेकडे पकडण्यासाठी. आणि त्याला ना आपण पुढे गांडूळ लावलेत. हे बघा, गांडुलाला बांधून घेतलं. आज आपण घरीच आहे ना, आज खेकडे पकडणार. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि परत बघा नक्की तुम्हाला आवडेल. तर आज बघा आपल्याला घरीने आपल्याला किती खेकडे भेटतात ते. आता होळ्यामध्ये आलो आहे, तर आता ना पटापट आपण ना लावून घ्या, बघूया आपल्याला घरीमध्ये खेकडा येतो की नाही. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपण जो खेकडा बघितला ना तो आहे ना पळाला आतमध्ये, खूप चप्पा आहे, म्हणजे खूप आहे ना चालाक होता, तो परत गेला. तर आपण आता दुसरे ट्राय करूया. हे बघा, मोठा आहे, मोठा. पहिलाच खेकडा आला मित्रांनो, पहिलाच खेकडा आला.
तो दिसतोय तुला? हो, त्याला बाहेर खेचलं. मनीष पकडतोय त्याला. मनीषने पकडलं आहे. नंबर छोटा आहे मित्रांनो, पण छान भेटलेला आहे आपल्याला खेकडा. हा बघा,
एक नंबर आपल्याला खेकडा भेटलाय. हे बघा, एक नंबर भेटला आपल्याला परत एकदा. मिडियम साईज आहे मित्रांनो, पण चालेल आपल्याला. हा बघा, मस्त साईज आहे. 3 खेकडे आपल्याला भेटले का तर.
मनीष पकडतोय.
हो, खूप छोटा आहे मित्रांनो.
छोटा आहे.
हो, छोटा आहे.
हा, सोडून देऊयाला आपण.
आपण सोडून देऊया त्याला. आपण पकडला खेकडा मित्रांनो. हो,
एक नंबर,
मस्त साईज भेटली मित्रांनो. आपल्या घरकीला आला.
एक नंबर. परत एकदा भेटला आपल्याला, छोटा साईज आहे.
हा, हो, छोटी साईज भेटली.
ह्याला पण आपण सोडून देऊया.
सोडून देऊया आपण. पण घरी खेचतोय. छोट्या आहे मित्रांनो बघा.
पण छोटा आहे मित्रांनो,
4.5. हो,
सोडून देऊया याला आपण.
जाऊ द्या, सोडून देऊया आपण. मित्रांनो खेकडा आलेला आहे बघा. हो हो, हो, छोट्या आहे, छोट्या आहे.
छोटा आहे, परत आलाय छोटा, सोडून द्या आपण याला. आता मित्रांनो आपण घरी चाललोय आणि आपल्याला म्हणजे कमीत कमी ना आपल्याला 4-5 म्हणजे 7-8 खेकडे भेटले आपल्याला. मोठे साईजचे, बारीक जेवढे बारके होते ना आपण ते सोडून दिले पाण्यामध्ये, फक्त जे मोठे आपल्याला तेवढेच घेतले आपल्याला. आणि आपलं आज आहे ना जास्त खेकडे भेटले नाही, कारण की पाऊस आज अजिबात नाही आहे, त्यामुळे आपल्याला गरकीने अजून म्हणजे कमीत कमी खेकडे भेटले. तर व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही लाईक करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.